Education Mitra, तुमचा आमचा मित्र. बालमित्रांनो, नमस्कार. आज आपण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची नजरेत भरण्यासारखी गुणवत्ता पाहणार आहोत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची विद्यार्थिनी कुमारी स्वरा मंडले, राहणार निगडी तर्फ सातारा, तालुका जिल्हा सातारा येथील जिल्हा परिषद शाळेची विद्यार्थिनी कुमारी स्वरा मंडले हिचे इंग्रजीतील खूप सुंदर असे वाचन आपण नक्की ऐकूयात. खूप जबरदस्त आहे. चला तर मग कुमारी स्वरा मंडले हिचे इंग्रजीतील वाचन ऐकूयात.
Priya in the village. Listen carefully, look into your book and say with me. लक्ष देऊन ऐका, पुस्तकात पाहून माझ्या बरोबर म्हणा. Hi, I am Priya. I live in a small village. There are many houses in our village. The houses are close together. There are small lane between the houses. There are many plants and trees around the houses. Daji Kaka is our neighbor. He keeps cows and buffaloes. He milks them every day. We buy milk from him. It's nice and fresh and warm.